प्रकाश गावित प्रदीर्घ शिक्षक सेवेतून सेवानिवृत्त. पालघर प्रतिनिधी सोमनाथ टोकरे. 26 जून 2024 रोजी वाडा तालुक्यातील ग्रामीण भागात लहानसा खेड्यात जन्मलेले देवगाव येथील प्रकाश जिव्या गावित हे प्रदीर्घ शिक्षक सेवेतून निवृत्त झाले. त्यांनी 39 वर्षे शिक्षक सेवा केली. त्यांनी 9 डिसेंबर 1985 ते 31 मे 2024 या कालावधीत महत्त्वाची भूमिका बजावली. ते पहिल्यांदा जिल्हा परिषद शाळा उचाट, कोंढला, मेट, बाबरपाडा व मोज यांसारख्या ठिकाणी शिक्षकी सेवा पार पाडली. मुख्याध्यापक पदावर ते निवृत्त झाले. त्यांच्या स्वभावात असलेला प्रामाणिकपणा, बुद्धीच्या जोरावर त्यांनी शिक्षण क्षेत्रात महत्त्वाची कामगिरी केली. प्रकाश गावित हे विक्रमगड तालुक्यातील वाकी येथील सामाजिक कार्यकर्ते मिलिंद महाकाळ यांचे मामा. गावित यांच्या अष्टपैलू व्यक्तिमत्वामुळे त्यांनी विद्यार्थ्यांना शिक्षणात गोडी निर्माण केली. अशा कर्तबगार शिक्षकाची सेवानिवृत्ती नुकतीच झाली. देवगाव येथील गावित यांच्या घरी सेवापूर्ती सोहळा थाटात पार पडला. आलेल्या पाहुण्यांनी प्रकाश गावित यांना पुढील भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी भक्तीताई वलटे, जिल्हा परिषद सदस्य पालघर, जगदीश पाटील वाडा पंचायत समितीचे उपसभापती, मेंगाळ निवृत्त विस्तार अधिकारी ठाणे, अंबरनाथ तसेच वाडा तालुक्यातील शिक्षक व मित्र परिवार, ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने जनसमुदाय उपस्थित होता. कोट खरोखरच की आमच्या सारख्या सामान्य कार्यकर्त्यांना खूप आनंद होत आहे की प्रकाश दिव्या गावित हे प्रदीर्घ शिक्षक सेवेतून निवृत्त झाले आणि त्यांनी 39 वर्ष शिक्षक सेवा केले आणि आमच्या गावाच्या वतीने आज त्यांचा आम्ही चरणी श्रीफळ देऊन स्वागत केले. सामाजिक कार्यकर्ता मिलिंद महाकाळ.